स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
चोवीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी उसनवार रकमेच्या वादातून संजय पाटील राहणार जुना चंदूर रोड यांचा साथीदारांच्या मदतीनं खून केल्याच्या आरोपातील संशयित विश्वनाथ उर्फ येशा देवेंद्र इटगी याला इचलकरंजी इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायालयानं सशर्त जामीन मंजूर केला. संशयितांच्या वतीनं ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी युक्तिवाद केला. उसनवार रकमेच्या वादातून यंत्रमाग कारखानदार संजय बापगोंडा पाटील यांचा साथीदारांच्या मदतीनं खून केला अशा आरोपातून मुख्य संशयित विश्वनाथ उर्फ येशा देवेंद्र इटगीसह दोन संशयित आणि विधिग्रस्त संघर्ष बालके यांना शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेऊन न्यायालयात दोन हजार चौदा साली दोषारोपपत्र पाठवलं होतं. तेव्हापासून मुख्य संशयित विश्वनाथ हा कारागृहात होता. या खटल्याची सुनावणी इचलकरंजी इथल्या जिल्हा सत्र न्यायालयात सुरू झाली. सरकार पक्षातर्फे फिर्यादीसह सात साक्षीदार तपासण्यात आले. तथापि खटल्याचं कामकाज संपायला उशीर लागणार आहे. संशयित हा अटकेपासून कारागृहात आहे. उच्च न्यायालयाने यापूर्वी दीर्घकाळ कारागृहात असलेल्या आरोपींना जामीन दिले आहे. त्यामुळं संशयित विश्वनाथ यालाही जामीन द्यावा असा युक्तिवाद संशयितांचे वकील ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी न्यायालयासमोर मांडला. हा युक्तिवाद ग्राह्य मानून पन्नास हजार रुपयांचा जामीन न्यायालयाचं कार्यक्षेत्र न्यायालयाच्या परवानगीशिवाय सोडू नये या अटीवर जिल्हा आणि सत्र न्यायालय यांनी सशर्त जामीन मंजूर केला.